तळोदा तालुक्यातील तळवे येथील सेवानिवृत्त शिक्षक देविदास मंगा मराठे हे नुकतेच सेवानिवृत्त झाले असून त्यांच्या सेवानिवृत्तीची रक्कम तळोद्यातील स्टेट बँक ऑफ इंडिया या शाखेत जमा झाली होती. त्यातील 9 लाखाची रक्कम काढण्यासाठी शिक्षक मराठे यांनी सोमवारी चेक दिला होता. मात्र बँकेत कॅश नसल्याने त्यांना मंगळवारी बोलावले होते. त्यानुसार ते मंगळवारी 9 लाख रुपये काढण्यासाठी गेले. त्यांना 9 लाखाची रक्कम बँकेने हातात दिल्यानंतर ते बँकेबाहेर पडले. त्यांच्या मुलाने मोटरसायकल काढली व देविदास मराठे हे गाडीवर बसत असताना पाळत ठेवून असलेल्या चोरट्यांनी त्यांच्या हातातून पैशाची पिशवी हिसकावून धूम स्टाईलने पळ काढला. दरम्यान शिक्षकासोबत असलेला त्यांचा मुलगा संकेत मराठे याने त्या चोरट्याचा मोटरसायकलने पाठलाग केला. शहादा रस्त्यावर पाठलाग करत असताना संकेत मराठे हे मोटरसायकलवरून घसरले. त्यात ते गंभीर जखमी झाले. त्यांना शहरातील दवाखान्यात प्राथमिक उपचार करून नंदुरबार येथे हलवण्यात आले. याच पद्धतीने चोरीची घटना मागील महिन्यात मिनी बँकेत वापरासाठी काढलेली 4,30,000 रुपये रोख घेऊन चोर पसार झाले होते. ही दुसरी घटना असल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. मराठे यांनी चोरीस गेलेल्या रकमेबाबत पोलिसात माहिती दिल्याने पोलिसांनी घटनास्थळी भेट देत बँकेतील व परिसरातील CCTV footage तपासणीचे काम सुरू केले आहे. यावेळी LCBचे पोलीस निरीक्षक किरणकुमार खेडकर, निरीक्षक राजू लोखंडे, पोलीस उपनिरीक्षक धर्मेंद्र पवार, सुधीर गायकवाड यांनी घटनास्थळी भेट दिली. महेंद्र सूर्यवंशी, तळोदा.
आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या MDTV न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा आणि रहा अपडेट.